नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवर मी खूप खूप स्वागत करतो आहे. मी आहे तुमचा मित्र यल्लप्पा महादेव वाघमारे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करून शेअर करा. तसेच मित्रांनो, माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवीन नवीन माहितीचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव पगारवाढ, पोलीस पाटील मानधन वाढ. नमस्कार मित्रांनो, राज्यातील पोलीस पाटलांच्या मानधनात आता भरघोस अशी पगारवाढ करण्यात आली आहे. किती वाढ झाली आहे, अगोदर किती पगार होता, याविषयी आपण सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या मित्रांना ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर करा. पोलीस पाटील हा महसूल यंत्रणा व पोलीस प्रशासनाचा गाव पातळीवरचा महत्त्वाचा दुवा आहे. शासन निर्णय क्रमांक बी व्ही पी झिरो आठ एक आठ ऑब्लिक प्र क्र पंच्याण्णव ऑब्लिक कोल आठ दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस अन्वये पोलीस पाटील यांना दरमहा रुपये सहा हजार पाचशे इतके मानधन देण्यात येत आहे. पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या, वाढती महागाई तसेच महसूल विभागातील कोतवालांच्या मानधनवाढीच्या पार्श्वभूमीवर पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याविषयी महसूल व वनविभाग शासन निर्णय क्रमांक बैठक दोन झिरो एक सहा ऑब्लिक प्र क्र पाच आठ एक ऑब्लिक ई दहा दिनांक अठरा तीन दोन हजार सतरा अन्वये अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली सचिव समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीने पोलीस पाटील यांना दरमहा रुपये पंधरा हजार इतके मानधन देण्याची शिफारस केली आहे. त्या अनुषंगाने राज्यातील पोलीस पाटील यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतच्या प्रस्तावास दिनांक दहा तीन दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे.
शासन निर्णय. राज्यातील पोलीस पाटील यांना दरमहा पोलीस पाटील सॅलरी महाराष्ट्र देण्यात येणारे मानधन रुपये सहा हजार पाचशेवरून रुपये पंधरा हजार अक्षरी रुपये पंधरा हजार फक्त इतके वाढवण्यात येत आहे. सदर मानधनवाढ दिनांक एक चार दोन हजार चोवीसपासून लागू होईल. या संदर्भात होणारा खर्च दोन झिरो पाच पाच पोलीस एकशे दहा ग्राम पोलीस झिरो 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 एक पोलीस व मेवास पाटील दोन झिरो पाच पाच झिरो दोन दोन एक पन्नास इतर खर्च या लेखा शीर्षाखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. Hello friends, thank you very much for watching my videos.